पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
विनायक सूर्यवंशी यांची शिवसेना मिरज शहर प्रमुखपदी निवड. जुन्या नव्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन काम करण्याचा विश्वास. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार सांगली जिल्हा व भर शहराच्या नव्याने निवडी जाहीर झाल्या असून मिरज शहर प्रमुख म्हणून विनायक सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली. मुंबई येथील मध्यवर्ती कार्यालयातून खासदार श्रीकांत शिंदे, संजय मोरे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख राजेश क्षीरसागर तसेच सहसंपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे यांच्या नेतृत्वाखाली सदर निवडी करण्यात आल्या. मिरज लक्ष्मी मार्केट, शास्त्री चौक, माळी गल्ली या ठिकाणी सूर्यवंशी यांना शुभेच्छा देण्यासाठी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. निवडीच्या अनुषंगाने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी आपण जुन्या नव्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन काम करू व शिवसेना पक्षाचे विचार घराघरापर्यंत रुजवू असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेना मर्दानी खेळ महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक विकास सूर्यवंशी, नूतन जिल्हाध्यक्ष बजरंग भाऊ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष माधव गाडगीळ, सांगली शहर प्रमुख सचिन कांबळे, अण्णा कुरळपकर, प्रशांत कोळी, संजय वाले, रोहित चौगले, सुधीर धोंगडे, संदीप दिंडे, प्रकाश जाधव, जब्बार मुजावर, रवींद्र नाईक यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
शिवसेनेचे सन्माननीय सचिव संजयजी मोरे साहेब यांच्या हस्ताक्षराने आज विनायक विलास सूर्यवंशी यांची शिवसेनेच्या मिरज शहर प्रमुखपदी निवड झालेली आहे. आजपर्यंत मिरज शहराला दोन शहर प्रमुख असायचे, पण वरिष्ठांनी असा आदेश दिला आणि निर्णय घेतला की या मिरज शहराला पूर्णपणे एकच शहर प्रमुख म्हणून हे सांभाळतील असा आदेश त्यांनी दिला. तर या संदर्भात आपण आता प्रेस ठेवलेली आहे. तर यांची निवड ही झाली हे सांगण्यासाठीच आम्ही इथं प्रेस ठेवलेली आहे. धन्यवाद.
जुने नवीन यांची सांगड घालून आम्ही इथून पुढे मार्गक्रमण करणार आहे. जुन्या शिवसैनिकांना आम्ही सोबत घेणार, त्यांचे त्यांचा अनुभव त्यांच्या पाठीशी असणारच आहे, तो आमच्या पाठीशी घेणार आहे. त्यांच्या अनुभवानुसार आम्ही ही सांगड घालत जाणार आहे.
म्हणूनच म्हणता नाराज आहे त्यांचं.
विकास दादा,
जे कालचे जे पदाधिकारी होते ना, ते पदाधिकारी होते कालपर्यंत होते, त्यांच्या पद्धतीने निर्णय घेतले, पण वर्ण पक्षाचा आदेश आज आलेला आहे. सगळ्यांना पदाधिकारी नवीन निवडी झालेल्या आहेत आणि ज्यावेळी जिल्हा प्रमुख निवडी होतात त्यावेळी पूर्ण पक्ष हो.
कारण त्यांच्यावर काल तुम्ही नव्हता, आज तुमच्यावर ते नाही
आज आम्हाला निवडलं,
ते बाजूला
ते बाजूला नाही गेले, त्यांना सुद्धा संघटक केलेला आहे त्यांना आणि बाकीच्यांना नाही. शहर प्रमुखांपद रिक्त झालं. शहर प्रमुख मिरजेला दोन होते या अगोदर, पण यावेळी आता एकच शहर प्रमुख झालेला आहे.
तालुका प्रमुख आहे काय आता?
तालुका प्रमुख नाही, तालुका प्रमुख मागणी केली आहे रवींद्र.
मला ही नवी संधी देण्याची आणि स्वतःला आव्हान देण्याची जी संधी शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेबांनी दिली त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. शिवसेनेच्या ब्रीदवाक्याप्रमाणेच म्हणजेच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणानुसारच इथून पुढं मी मिरज शहरामध्ये काम करीत राहणार आहे. याबरोबर काम करत असताना जुने शिवसैनिक, जुने पदाधिकारी, वरिष्ठ आणि नव्या दमाचे शिवसैनिक यांना सोबत घेऊन आम्ही आमचं पुढचं काम, कार्य शिवसेनेचं आणि चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचं काम, त्याचसोबत येणाऱ्या महानगरपालिकामध्ये समसमान युतीमध्ये वाटणी यासाठी लढा आम्ही देणार आहोत. जुने नवीन यांची सांगड घालून आम्ही इथून पुढे मार्गक्रमण करणार आहे. जुन्या शिवसैनिकांना आम्ही सोबत घेणार, त्यांचे त्यांचा अनुभव त्यांच्या पाठीशी असणारच आहे, तो आमच्या पाठीशी घेणार आहे. त्यांच्या अनुभवानुसार आम्ही ही सांगड घालत जाणार आहे.